विटा नगरपालिकेची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार, गोपीचंद पडळकर यांचा निर्धार. खानापूर विधानसभा मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार असून विटा नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार आहे, असा निर्धार आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. विटा येथे भाजप पदाधिकारी संवाद मेळाव्याचे आयोजन केले. या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पडळकर यांनी म्हटलं आहे की खानापूर तालुक्यात लोक गुलामगिरीच्या जोखडात आहेत, त्यांना मुक्त करायचं आहे. खानापूर पंचायत समितीत 18 ते 20 वर्ष झाले तेच ते अधिकारी तळ ठोकून आहेत. ते जनतेची नव्हे तर नेत्यांची कामे करतात. अशांना वठणीवर आणायला हवं. विकास कामांचं श्रेय कुणीही घ्या, पण काम झालं पाहिजे. 2029ची निवडणूक अजून लांब आहे, तोपर्यंत बरेच पाणी पुलाखालून जाणार आहे. त्यातून काही जण अख्खे वाहून जातील. आणि आत्ता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपला एकट्याला निवडणूक लढवायची आहे. आपल्याकडे सगळीकडे उमेदवार चांगले आहेत आणि जुन्या आणि नव्या लोकांनी एकत्र येऊन काम करा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात चांगले काम करणारी भाजपची टीम आहे, एकमेकांचे पाय ओढणारी टीम नाही. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विटा नगरपालिकेची निवडणूक ताकदीनं लढायची आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावे, असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.